P C T Infinity P C T's Infinity P C T's Infinity P C T's Infinity.
श्रोते हो, पिंपरी चिंचवड एज्युकेशन ट्रस्ट संचलित Infinity community radio ninety point four F एमवर ऐकूया कार्यक्रम वन्हि तो चेतवावा. देशप्रेमाने भारलेली तरुणाई म्हणजे या भारतमातेची खरी संपत्ती. ही संपत्ती वाढीस लागावी यासाठी आपण या भारतभूमीची गौरवगीतं समजून घेऊया आणि ती आपल्या अंगी भिनवूया.
संकल्पना डॉक्टर राजीव नगरकर, समन्वयक शीतल कापशीकर, विशेष सहाय्य ज्ञानप्रबोधिनी नवनगर विद्यालय निगडी. तबला साथ मिलिंद लिंगायत, संवादिनी दर्शन कुलकर्णी, निवेदन गुरुकुलच्या ज्येष्ठ अध्यापिका राजश्री मराठे, गायन ज्ञानप्रबोधिनी नवनगर विद्यालय निगडीचे विद्यार्थी. गीत विकसता विकसता विकसावे, गीतकार आप्पा पेंडसे. वन्हि तो चेतवावा.
वन्हि तो चेतवावा.
आज आपण प्रबोधिनीच्या आद्य संचालकांनी कैलासवासी आप्पा पेंडसे यांनी लिहिलेल्या विकसता विकसता विकसावे या पद्याविषयी थोडंसं जाणून घेणार आहोत. या सगळ्या पद्यामधून आप्पांनी प्रबोधकांना आवाहन केलंय, काही अपेक्षा व्यक्त केलेल्या आहेत, त्या या पद्यामधून आपण पाहणार आहोत. ज्या वेळेला फुल यायचं असतं, पण तत्पूर्वीची त्याची अवस्था कशी असते, फुलापूर्वी कळी असते, ती कळी हळूहळू मोठी होते. कळी येण्यापूर्वी झाडाची वाढ असते, झाड येण्यापूर्वी बीजाचं मोठं होणं असतं, मग त्यातून रोपटं असतं, मग झाड असतं आणि मग त्या त्याचा सगळा प्रवास या छान नाजूकशा फुलापर्यंत होतो, देखण्या फुलापर्यंत होतो. त्याला विकास असं आपण संबोधूया. आणि म्हणून जर असा चांगला विकास आपल्याला बघायचा असेल, घडवून आणायचा असेल, तर फक्त हा आपलाच विकास अपेक्षित आहे का? तर आपण या पहिल्याच कडव्यामध्ये असं सांगितलंय की विकसता विकसता विकसावे. याचा अर्थ आपला तर विकास आपण घडवून आणायचाच आहे, पण आपल्या सह जे आहेत, जे आपल्याबरोबरचे सहप्रवासी आहेत, जीवनामध्ये आपल्या अनेक लोकांचा सहवास आपल्याला घडतो, आपला सहवास इतरांना घडतो, या सगळ्यांसह आपण आपलाही विकास करायचा आहे आणि आपल्याबरोबर त्यांचाही विकास झाला पाहिजे, अशी अपेक्षा पहिल्याच ओळीमध्ये या पद्याच्या केलेली आहे. आणि म्हणून विकसता विकसता विकसावे.
पुढे ते म्हणतात की घडविता घडविता घडवावे, मिळविता मिळविता मिळवावे आणि विजय प्राप्त असे तळपावे. म्हणजे काय, तर आपण घडणार आहोत, पण नुसतेच आपण घडून परत इथे उपयोग नाही, तर आपल्याला घडवताही आलं पाहिजे. नाहीतर मी आणि माझं ज्ञान, मी आणि माझ्या ज्ञानाचा उपयोग माझ्या मोठं होण्यासाठी करेन, माझं नाव मोठं होण्यासाठी, माझं स्टेटस जपण्यासाठी, माझी प्रतिष्ठा आणि पद सांभाळण्यासाठी, असा करून उपयोग नाही. तर हे सगळं जे मी काही आयुष्यामध्ये मिळवलेलं आहे ते इतरांबरोबर वाटून घेतो का, इतरांसाठी ते असतं का, इतरांना मी माझ्याबरोबर घडवतो का, हा विचार आपण मोठं होत असताना करणं गरजेचं आहे. आणि म्हणून कार्यकर्ते ज्या वेळेला काम करत असतात, वेगवेगळ्या संस्थांमधले कार्यकर्ते बघा किंवा वेगवेगळ्या ठिकाणचे कार्यकर्ते बघा, काही युवक बघा, तर हे असे सगळे कार्यकर्ते त्यांनी काय केलं पाहिजे ही अपेक्षा आहे की आपण तर घडा, पण आपल्या घडण्याबरोबर इतरांनाही घडवा आणि आपण जे मिळवणार आहोत त्याबरोबर इतरांनाही त्यामधला विषय किंवा त्या सगळ्या कार्याची गोडी इतरांनाही लागली पाहिजे, अशी पहिली अपेक्षा त्यांनी म्हटलेली आहे. आणि असं मग विकसून, असं घडवून, असं मिळवून मग पुढे काय करायचंय, तर विजय प्राप्त असे तळपावे. तळपणे हा शब्दच मुळात सूर्याच्या तेजासाठी आहे. असं तळपणं असावं, असा विजय मिळवावा आपण, की हा विजय प्राप्त झाला आपल्याला, विजय मिळवला की लोकांचे डोळे दिपून गेले पाहिजेत, इतकं मोठं कार्य आपण करायचंय आणि हा विजय प्राप्त करवून घ्यायचा आहे. असं अनेकांनी केलेलं आहे. अनेक मोठी माणसं, जी यशस्वी माणसं आपल्याला दिसतात, आपल्या आजूबाजूला दिसतात, पुराणामध्ये होऊन गेली, इतिहासामध्ये होऊन गेली, त्यांची अनेकांची नावं आपल्याला आज घेता येतील अशी विकास पावणारी माणसं. कारण विकास आणि वाढ हे दोन शब्द जरी आपल्याला समानार्थी वाटले तरी सुद्धा त्यांच्या अर्थामध्ये भिन्नता आहे. वाढ ही झपाट्याने होत असते आणि विकास हळूहळू होत असतो. म्हणून फुलाचं उदाहरण आपण नेहमी लक्षात ठेवावं. वाढत शहरं जशी वाढतायत तसं तशी वाढ बकाल होत जाते, पण विकास हा हळूहळू आणि सौंदर्यशाली असतो. लोकांना तो हवा हवासा वाटतो, लोकांची प्रगती करून देणारा असतो. आणि म्हणून विकास या शब्दाला इथे वेगळं महत्त्व आहे, वेगळं स्थान आहे, असं एक आपल्याला जाणून घ्यावं लागेल, माहीत करून घ्यावं लागेल. आणि म्हणून विकास होणं, घडवणं, मिळवणं आणि हे सगळं कशासाठी, तर हे कार्यकर्त्यांनी लक्षात ठेवायचं की आपण विजयच मिळवायचा आहे. कोणत्याही क्षेत्रात आपण जिथे जाऊ तिथे आपण विजय प्राप्त करून जनतेसमोर, लोकांसमोर असं तळपायचं आहे, त्यांचे डोळे दिपतील असं इतकं छान आणि चांगलं काम आपलं समाजासमोर उभं राहिलं पाहिजे.
आपला देह आहे आपल्याजवळ, तो आपल्याला दिसतो, तो आपण बाह्य आभूषणांनी छान करू शकतो, पण आपलं मनच अप्रसन्न असेल तर तर मग त्या देहाला काही अर्थ नाही. मग चेहरा कोमेजलेला असतो, चेहरा सुकलेला असतो आणि आपल्याकडे बघितलं की लोकांना काही प्रेरणा घ्यावीशी वाटत नाही. आणि त्यासाठी आपलं मन विशाल पाहिजे, मन समृद्ध पाहिजे, मन प्रसन्न हवं, मन सदा हसणारं हवं, ही अपेक्षा इथे व्यक्त केलेली आहे. इतकं मोठं मन असलं पाहिजे की सगळ्या जगाला, जगाचं कल्याण त्यामध्ये सामावलेलं आहे. संत ज्ञानेश्वरांचं मन असं विशाल होतं, समृद्ध होतं, सदा हसणारं होतं. समाजाने किती बरं त्यांना त्रास दिला, किती छळलेलं आहे, किती पदोपदी अपमान केलेला आहे, पण तरीही जो जे लांछिल तो ते लाहो अशी प्रार्थना करणारी ही माऊलीच आहे, असं पसायदान मागणारी ही माऊली आहे. आणि म्हणून त्यांचं मन कसं विशाल होतं, समृद्ध होतं. इथे माऊलींपेक्षा, संत ज्ञानदेवांपेक्षा दुसऱ्या कोणाचंच उदाहरण मला इथे योग्य वाटत नाही. आणि म्हणून ते उदाहरण आपण आपल्या मनासाठी लक्षात ठेवायला पाहिजे नेहमी. हे मन मग आपण कसं उमलवायचंय, कसं फुलवायचंय, तर विवेकाचं बळ आपल्याजवळ हवं. आपण नेहमीच बुद्धीने पण काम करतो, पण त्या बुद्धीला मनाची जोड लागते. मन आणि बुद्धी, भावना आणि बुद्धी मिळून काम केलं की ते काम यशस्वीही होतं आणि लोकांच्या लक्षातही राहणारं होतं. आणि मग हे विवेकाचं बळ म्हणजे चांगलं काय, वाईट काय, योग्य काय, अयोग्य काय हे शोधलं आपण आणि योग्यतेच्या मार्गावरून गेलो की मग आपल्या मनाला त्या विवेकाचं, त्या पद्धतीचं बळ मिळतं आणि मन सदैव आपलं चांगलं काम करत राहतं. आणि मग अशा मनाने काय करायचंय, तर असं सगळं मन मिळवून, असं सगळ्या मनाची ती बांधणी करून जनांच्या म्हणजे लोकांच्या पदामध्ये आपण रममाण व्हायचंय, लोकांची सेवा करण्यासाठी आपण सदैव उभं राहायचंय, अशी इथे अपेक्षा आहे. त्यामुळे मन त्वरे जनपदी रमवावे. ज्या वेळेला आपलं मन आपण असं तयार करणार आहोत, मन विशाल करणार आहोत, मन समृद्ध करणार आहोत, मन प्रफुल्ल आणि सदा हसणारं करणार आहोत आणि मनानं विवेकाच्या बळाने उमलण्यासाठीचं एवढी सगळी मनाची आपली बांधणी झाल्यावर मग त्या मना मनाचा उपयोग काय, तर लोकांच्या कल्याणासाठी आपण हा उपयोग करायचा आहे. आणि म्हणून नुसतं तन असून चालणार नाही. जे आपण असं म्हणतो नेहमी की तन मन धनपूर्वक एखाद्याने सेवा केली जनतेची, लोकांची किंवा अजून काही, तर त्या तन मनाचा अर्थ हा आहे की इतकं मन आपलं मोठं असलं पाहिजे, व्यापक असलं पाहिजे. व्यष्टीपासून समष्टीपर्यंतचा विचार या कडव्यामध्ये इथे कवीने केलेला आहे.
पुढच्या कडव्यामध्ये कवी असं म्हणतायत की तपविता तपविता तपवावे, म्हणजे कार्यकर्त्यांनी तयार कसं व्हायचंय, कार्यकर्ता कोणत्याही परिस्थितीत उभा कसा राहणार आहे, आपल्या संघटनेला तो पुढे कसा नेणार आहे, तर त्यासाठी तपाची आवश्यकता आहे. आपल्या उपनिषदांमध्ये अनेक वेगवेगळ्या प्रकारची तप सांगितलेली आहेत. अस्वाद आहे, ब्रह्मचर्य हे एक तप आहे, तितिक्षा असं हे एक तप आहे, निष्कासन असं एक तप आहे, अशी अनेक प्रकारची तप सांगितलेली आहेत. मग असं आपल्या शरीराला का बरं तपवायचंय, तर देह, इंद्रिय, मन यांचं पावित्र्य कसं होणार, कसं पूर्ण होणार, कशी ती आध्यात्मिक शक्ती आपण मिळवणार, तर त्यासाठी तपाची आवश्यकता असते. या कडव्यासाठी मला असं वाटतं तप याचा अर्थ जर जाणून घ्यायचा असेल तर समर्थ रामदास स्वामींचं चरित्र आपण इथे पाहिलं पाहिजे. रामदास स्वामींनी काय केलं होतं, पहिली बारा वर्ष त्यांची बालपणामध्ये गेली आणि नंतरची बारा वर्ष अखंड गायत्री मंत्राचा जप आहे गोदावरीच्या पाण्यामध्ये उभं राहून. त्यानंतर जी मिळालेली भिक्षा आहे ती अस्वाद व्रतानी खाल्लेली आहे. जी भिक्षा पाचच घरी माग मागितलेली आहे ती गोदावरीच्या पाण्यामध्ये ती बुडवलेली आहे आणि तशी बिना चवीची ती भिक्षा ग्रहण केलेली आहे. त्यातला सुद्धा काही भाग नैवेद्याला वापरलेला आहे, त्यातला सुद्धा काही भाग भूतमात्रांसाठी त्यांनी वापरलेला आहे आणि असं थोडंसंच अन्न ग्रहण केलेलं आहे, त्याला आपण तप म्हटलं पाहिजे. आणि इतके खडतर कष्ट केल्यानंतर, असं तप तप केल्यानंतर दुपारच्या वेळामध्ये मग अनेक वेगवेगळे उपनिषद, ग्रंथ, पुराण, रामायण, महाभारत यांचा अभ्यास त्यांनी केलेला आहे. आणि मग या बारा वर्षानंतर परत नंतरचे बारा वर्ष तीर्थाटन केलेलं आहे प्रभू रामचंद्रांच्या आज्ञेवरून. आणि मग हे तीर्थाटन झाल्यावर परत रामचंद्र म्हणालेत की जा कृष्णातीरी आणि आता तिथे कार्य कर, तुझं कृष्णातीर वाट बघतोय. आणि मग तिथे ती प्रतिभा फळाला आलेली आहे. हे सगळं जे ऐकलं, एक मिळवलं, समाजाचं निरीक्षण केलं, हे तपश्चर्येचं जे बळ होतं ते दासबोधातून, ग्रंथराज दासबोधातून आपल्यासमोर उमटलेलं आहे. करुणाष्टक आहेत, अशा अनेक अनेक ग्रंथांमधून या प्रतिभेनं, समर्थांच्या प्रतिभेनं आपल्यासमोर वेगवेगळ्या प्रकारे ती प्रतिभा उभी राहिलेली आहे. आणि मग हे एवढंच झालं का, प्रतिभेनं काम केलं झालं, समर्थांचं कार्य झालं असं झालं का, तर नाही. तर तपश्चर्येचं अजून पुढे असं झालं की तत्कालीन समाजच असा इतका बिथरलेला होता, इतका विस्कटलेला होता. आणि मग त्यावेळेला काय करायचं होतं, तर लोकांच्या मनाची जोडणी आवश्यक होती, मनाला बळ देणं आवश्यक होतं. आणि मग मनाच्या श्लोकांची त्यावेळेला निर्मिती झालेली आहे. आणि मग शिवाजी राजांना अशा मनांची, मनघडणीची माणसं पाठवली आहे, मावळे पाठवले आणि मग स्वराज्याची निर्मिती तिथून पुढे जी झंझावाती सुरुवात झाली ती फार महत्त्वाची आहे. पण हे एक तपस्वीच करू शकतो हे आपल्याला समजून घ्यावं लागेल. आणि म्हणून तपविता तपविता तपवावे तपपुनीत शरीर करावे या ओळी कळण्यासाठी समर्थ रामदास स्वामींचं चरित्र आपण जरूर आणि जरूर वाचलं पाहिजे, जाणून घेतलं पाहिजे. त्यातला काही भाग आपणही आपल्या आचरणामध्ये आणू शकतो का असाही विचार केला पाहिजे. छोट्या छोट्या कालावधीसाठी आपणही कोणतं तरी तप घेऊ शकतो का, दोन महिन्यांसाठी, चार महिन्यांसाठी, वर्षभरासाठी. तर तशी तपश्चर्या म्हणून सुद्धा आपली व्हायला हवी. आणि म्हणून मग हे मन मनाला मिळवण्यासाठी या तपामधून मिळवलेल्या गुणांचा वापर आपल्याला कसा करता येईल, कार्यकर्त्याला कसा करता येईल, हेही आपल्याला इथे सांगितले, ही अपेक्षा व्यक्त केलेली आहे प्रबोधकांकडून, कार्यकर्त्यांकडून. पुढच्या कडव्यामध्ये असंच तपश्चर्या तर केली, तप केलं, अनेक गुण मिळवले, खडतर कष्ट केले, पण अजूनही काय म्हणतायत तर झिजा झिजा आणि झिजत राहा. झिजविता झिजविता झिजवावे, झिजुनी जीवनी महायश घ्यावे. तनु झिजो जगती जणू चंदन, मन बनो विजयी अतिपावन. म्हणजे इतकं झिजावं इतकं झिजावं समाजासाठी की आपल्याला नंतर महायश मिळतं. झिजता झिजता कळत नाही. जसं चंदनाचं आहे, चंदन झिजत राहतं झिजत राहतं झिजत राहतं आणि शेवटी ते लाकूड संपत येतं चंदनाचं, पण तोपर्यंत त्या चंदनाचा दीर्घकाळ आणि दूरपर्यंत गंध पसरलेला असतो, सुगंध पसरलेला असतो, तो आसमंत भारून टाकलेला असतो त्या चंदनाच्या गंधाने. आणि म्हणून आपल्या शरीरानं पण असं काम केलं पाहिजे, इतकी झिजली पाहिजे आपला देह तनू की चंदनाप्रमाणे हे झालं पाहिजे. मन बनो अति विजयी अति पावन असं म्हटलं. आणि आपलं मन कसं बनलं पाहिजे तर अतिपवित्र बनलं पाहिजे. आपल्या मनामध्ये हे षड्रिपू राहताच कामा नयेत. कोणाचा द्वेष केलाय, कोणाविषयी मत्सर आहे, आपल्या स्वतःविषयीचा अहंकार मनामध्ये दाटून आलेला आहे, मद आहे, मत्सर, हे असं राहताच कामा नये. आणि मग तसं मन ज्या वेळेला आपलं होईल त्यावेळेला ते अतिशय पवित्र मन असणार आहे आणि ते विजयी असलेलं मन असणार आहे, सगळ्यांवर विजय मिळवणारं असं आहे. असं एकमेव उदाहरण आपल्याला सांगता येईल पुराणांमधलं प्रभू श्रीराम. त्यांचं मन अतिशय पावन होतं, कोणाच विषयी काही नाही. मानव अवतार आहे तो, जरी देवावतार आपण आत्ता समजत असलो तरी तो तेव्हा मानव अवतार होता. आणि मग ते मन त्यांचं अतिपावन होतं आणि विजयी असं होतं, त्यामुळे विजय केवढा तरी त्यांना प्राप्त झालेला आहे. असं अजून एक सध्या गेल्या शतकातलं मला उदाहरण द्यावंसं वाटतं.
की उत्तम अभियंते असलेले सर विश्वेश्वरय्या म्हणून जे होते त्यांनी केवढं बरं काम केलं. अत्यंत गरीब परिस्थितीमधून हा माणूस, हा अभियंता म्हणून वर आला आणि सगळा आपला देह जवळजवळ शंभरी नंतर सुद्धा त्यांनी काम केलं. एकशे तीन वर्षांचे असताना ते गेले, पण किती काम केलं वेगवेगळ्या पद्धतीचं आणि सगळं म्हणून समाजासाठी केलं. आपल्याला मिळालेली पेन्शनसुद्धा समाजासाठी, समाजातल्या गरीब लोकांसाठी त्यांनी वाटून टाकलेली आहे. आणि म्हैसूर विद्यापीठामध्ये काम केलं, पोलाद कारखाना उभा केला, सिमेंट कारखाना उभा केला, रेशीम, चंदन तेल, साबण इत्यादी उत्पादन केंद्र त्यांनी उभी केलेली आहेत. शिक्षण, उद्योग, शेती यातही त्यांनी नेत्रदीपक कामगिरी केलेली आहे. म्हैसूरचं वृंदावन गार्डन तर सगळ्यांनाच माहिती आहे. तर हे सगळं काम आपला देह आणि बुद्धी झिजवत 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 ही त्यांची सगळी अजरामर स्मारकं त्यांनी निर्माण करून ठेवली. आणि म्हणून झिजणे म्हणजे काय, तर आयुष्य आपलं असं सगळं राष्ट्रार्पण करणं, समर्पण करणं आणि सगळा विचार आपला लोकांसाठी करणं, जनतेसाठी करणं, जनतेच्या सुखासाठी करणं आणि मग त्यामधून जो विजय मिळालेला असतो तो पवित्र विजय असतो. त्याला कुठलाही त्या विजयाला डाग नसतो, कोणाचंही नुकसान केल्याची त्यामध्ये भावना नसते. आणि म्हणून आपलं मन असं बनलं पाहिजे, आपलं मन असं तयार झालं पाहिजे की ते विजयीच होणार. पण तत्पूर्वी आपल्याला तप करायचं आहे, तत्पूर्वी आपल्याला झिजायचं आहे, आपली काया झिजवायची आहे, हे आपल्याला फार महत्त्वाचं आहे. आणि म्हणून विश्वेश्वरय्यांसारखा मोठा माणूस तरुणांना, आजच्या तरुणांना एक मंत्र देऊन जातो, तो असा आहे की झिजलात तरी चालेल पण गंजू नका. कुठं ना कुठं तुम्ही काम करत राहा, सदैव काम करत राहा. हे काम माझं नाही, हे काम माझ्यासाठी नाही, मीच का हे करायचं अशी भावना न ठेवता तुम्ही सदैव काम करत राहा आणि म्हणून झिजत राहा, पण गंजून जाऊ नका, थांबू नका तिथल्या परिस्थितीमध्ये, तर तो मार्ग काढत पुढे चला असं त्यांनी सांगितलेलं आहे. हा मंत्र जरूर आजच्या सगळ्या तरुणांनी वापरला, आचरणामध्ये आणला तर खूप आपला तरुण वर्ग आज इतका पुढे जाणार आहे की विश्वेश्वरय्यांचा हा मंत्र आपल्या सगळ्यांना खूप चांगलं काही जीवन देऊन जाणार आहे. पुढच्या कडव्यामध्ये वितरता वितरता वितरावे असं म्हटलंय. जनमनी विपुल ज्ञान करावे. खरं तर वितरण करणे म्हणजे वाटणे, आणि तसा अर्थ जर इथे घेतला तर इतकं आपण ज्ञान मिळवायचं, इतकं ज्ञान मिळवायचं आणि ते ज्ञान सगळं आपण वाटून टाकायचं लोकांसाठी. आणि मग हे ज्ञान वाटताना काय करायचंय तर लोक प्रेरित झाले पाहिजेत आपल्यापासून. शंकराचार्यांनी असे लोक प्रेरित केले, स्वामी विवेकानंदांनी आपल्यापासून असे लोक प्रेरित केले, रामकृष्णांनी असे लोक प्रेरित केलेले आहेत. असे अनेक अनेक उदाहरणं आपल्याला दिसतील. आणि म्हणून स्वामीजींच्या मागे भरपूर मोठा युवक उभा राहिला, शंकराचार्यांचं एवढं मोठं काम, या सगळ्या गोष्टी जर आपण पाहिल्या तर आपल्याला जनसुसंघटनार्थ विणावे म्हणजे काय, जनप्रचोदित घडवावे असे म्हणजे काय, तर ही नावं ज्या वेळेला आपण वाचतो किंवा यांच्या चरित्राचा ज्या वेळेला आपण अभ्यास करतो त्यावेळेला आपल्याला हे समजतं. आधी आपण काहीतरी जाणून घेतलं पाहिजे, आपण ज्ञान मिळवलं पाहिजे आणि मग आपण लोकांसमोर उभं राहिलं पाहिजे, लोकांना आपलं ज्ञान वाटलं पाहिजे आणि त्यामधून लोकांची संघटना आपल्याला करता आली पाहिजे. असा इथे या कडव्याचा अर्थ आपल्याला घ्यावा लागेल आणि तो आपल्या आयुष्यामध्ये सुद्धा आणावा लागेल. याच्या पुढचं कडवं तर अतिशय आवडणार आहे सगळ्यांना. भरडिता भरडिता भरडावे असं म्हटलंय. भरडिता भरडिता भरडावे. भरडावे म्हणजे आपण ज्या वेळेला पीठ करतो ते अगदी मऊ असतं, पोळी करण्यासाठी मऊ पीठ लागतं, पण जाडसर रवा असतो की नाही त्याला भरड असं म्हणतात, भरड धान्य ते. आणि मग असं भरडायचंय, मग हे भरडायचं कुणाला? रिपुजना भुईसपाट करावे असंही म्हटलंय. तर जो शत्रू आहे त्यांना भरडून काढा तुम्ही, त्यांचं काही चालू देऊ नका, त्यांना आपल्या याच्यामध्ये आपल्या हद्दीमध्ये प्रवेशही कर करू देऊ नका. आणि असे जे जे म्हणून शत्रू तुमच्यावर चाल करून येतील त्यांना भुईसपाटच करा, तिथे विचारच करू नका तुम्ही, इतकं हटवून टाका त्यांना, इतकं त्यांची पिछेहाट करा. आणि जर तिथे प्रसंगी तुडवावं लागलं तुम्हाला शत्रूला तरीही तुडवा. आणि म्हणून हे सगळ्यांच्या शक्तीला एक वेगळा आव्हान देणारी चार ओळी आहेत. भरडिता भरडिता भरडावे, रिपुजना भुईसपाट करावे, हटविता हटविता हटवावे, तुडविता तुडविता तुडवावे. कधी केलं बरं असं आणि कुणी केलं? आपल्या भारतमातेवरती अनेकांची आक्रमणं झाली. दीडशे वर्ष तर इंग्रजच राहिला, तत्पूर्वी मुस्लिम आक्रमक होते, तत्पूर्वीही पण अजून कोण कोण होते. मग या सगळ्यामध्ये अनेकांनी आपल्याला याच्यामधून हटवणारे, भुईसपाट करणारे, भरडणारे असे अनेक योद्धे आपल्या भारतभूमीमध्ये तयार झाले. प्रत्यक्ष छत्रपती शिवरायांनी जे आपलं स्वराज्य उभं केलं प्रतिज्ञा घेऊन, त्यामध्ये अनेक मंडळींनी असं काम केलेलं आहे. त्यामध्ये बाजीप्रभू होते, त्यामध्ये बाजी पासलकर होते, येसाजी कंक होते, कान्होजी जेधे होते, बांदल होते, नेताजी पालकर होते, तानाजी मालुसरे होते, मुरारबाजी होते. आणि मग अलीकडच्या काळामध्ये महाराणा प्रताप, भगतसिंग, राणी लक्ष्मीबाई, चंद्रशेखर आझाद, वासुदेव बळवंत, चाफेकर बंधू यांसारखे अनेक अनेक योद्धे रिपुजनांना भुई सपाट करायला तयार होते आणि केलंच आहे त्यांनी काम ते.
तर हे का केलं? कारण कोणत्याही शत्रूने आमच्या भारतमातेकडे वाकड्या नजरेने पाहायचंच नाहीये. ही दहशत किंवा हा धाक त्यांना बसण्यासाठी हे सगळे लोक योद्धे म्हणून उभे राहिलेले आहेत आणि असं सगळं काम एक मोठ्या जोशामध्ये त्यांनी केलेलं आहे. आणि म्हणून छत्रपतींचं स्वराज्य असेल ते सगळं लोकांना समर्पित त्यांनी केलेलं होतं आणि कोणीही निर्भयपणाने आपल्या भारतामध्ये राहायला पाहिजे हीच सगळ्या या योद्ध्यांची भूमिका होती आणि यासाठी त्यांनी आपलं बलिदान दिलेलं आहे. आता हे सगळं झालं, विकास झाला, घडवलं, मिळवलं, विजय मिळवला, मन मोठं केलं, ते जनांसाठी उपयोगात आणलं, आपल्या मनाचा उपयोग लोकांसाठी केला, आपल्या शरीराला तपाची सवय लावली, तर आपलं शरीर तपून तपून तपश्चर्या करून नवनिर्मिती करणारं झालं, प्रतिभेचा विकास करणारं झालं. यामधून लोकांच्या संघटना उभ्या झाल्या. लोक अनेक झिजलेले आहेत, चंदनाप्रमाणे सुद्धा झिजलेले आहेत आणि प्रेरणा सुद्धा या सगळ्या लोकांनी घेतली. शत्रूचा सुद्धा आपण नायनाट केला, शत्रूला भुईसपाट केलं. आणि मग आता मात्र काय करायचंय पुढे, पुढचा काळ काय सांगतो आपल्याला, तर ते फार महत्वाचं आहे की ह्या इतिहासाची पुनरावृत्ती होता कामा नये म्हणून आपण सगळ्यांनी एक असलो पाहिजे. मग ते एक असणं म्हणजे काय, तर समकृती समकृती समकार्य, सगळ्यांचं कार्य सगळ्यांची कृती ही एक असली पाहिजे. आपण जर सगळे नेहमीच असं म्हणायला लागलो की भारतामध्ये जी विविधता आहे त्या ते वैशिष्ट्य आहेच आहे, बरोबरच आहे आणि ते असलंही पाहिजे, ते जपलंही पाहिजे, पण एकूण भारत मातेसाठी जे काही आपण कृती करणार आहोत ती भारताच्या, माझ्या देशाच्या हिताची आहे ना, हा विचार आपण करत करत आपण पुढे उभं राहिलं पाहिजे, पुढे कार्य केलं पाहिजे. आणि म्हणून इथे हे फार महत्त्वाची ही ओळ आहे, समकृती समकृती समकार्य हृदय स्पंदन घडो मन एक. आणि आपल्या हृदयाची स्पंदनं सुद्धा जणू काही एकच आहेत, एकाच वेळेला ती स्पंदनं घडतायत, एकाच वेळेला ती चालली आहेत स्पंदनं, आणि आमचं मनही तसं त्या स्पंदनांमधून कळतंय, एकच रक्त वाहतंय, एकच विचार वाहतोय असं आपल्याला समजतंय. आणि हे का बरं, हे कशासाठी एकच हृदय स्पंदन का, एकच समकृती का आमची, एकच समकार्य का? कारण नवनीत जे आहे या सगळ्यामधून घडलेलं ते आमचं, आमचा हेतू विमल आहे, कोणताही मळ नसलेला विमल हेतू आमच्या मनामध्ये आहे आणि हे नवनीत आमच्या हातून स्फुरलं पाहिजे.
आणि आमचं राष्ट्र अभिजात म्हणून उभं राहिलं पाहिजे आणि सं साऱ्या जगामध्ये ते विश्वगुरू झालं पाहिजे, विश्ववंद्य झालं पाहिजे. यासाठी आमची प्रार्थना किंवा आमचा हेतू हा आहे मुळात की विमल हेतू स्फुरो नवनीत, विमल राष्ट्र घडो अभिजात. आणि असं आपलं राष्ट्र जगामध्ये पुन्हा कर्तृत्वानं, कर्तबगारीनं झळकण्यासाठी, नाव उंचावण्यासाठी, दैदिप्यमान कामगिरी करण्यासाठी जर उभं राहायचं असेल तर आपल्या सगळ्यांची साथ हवीच की. आणि मग ही साथ आपण कोणत्या हेतूने देणार आहोत? तर विमल हेतू स्फुरो नवनीत, विमल राष्ट्र घडो अभिजात, हे आपण नित्य लक्षात ठेवलं पाहिजे. यासाठी आपण कार्य करत राहिलं पाहिजे. आपल्या देहामध्ये जोपर्यंत प्राण आहेत तोपर्यंत आपण भारतमातेसाठी अशा प्रकारे काम केलं पाहिजे. असे सगळे लोक तयार करण्यासाठी, संघटना तयार करण्यासाठी, संघटनेतल्या माणसांची मनं तयार करण्यासाठी सुद्धा आपण तयार होऊन लोकांना तयार केलं पाहिजे. हा सगळा आशय या पद्याचा आहे कैलासवासी आप्पा पेंडसे यांनी या पद्यामधून. आणि म्हणूनच आवाहन केलेलं आहे सगळ्या प्रबोधकांना, अपेक्षा व्यक्त केली आहे की अरे तुम्ही कसे असणार आहात, तर या या गोष्टींनी सिद्ध झालेले सगळे कार्यकर्ते असणार आहेत, सगळे प्रबोधक असणार आहेत. आणि असे सगळे मिळून ज्या वेळेला भारतमातेची सेवा करतील त्यावेळेला नक्कीच ही सगळी राष्ट्रार्चना तिच्यासाठी मोठी पवित्र समजली जाईल, तिला उज्ज्वल उज्ज्वल भविष्य असेल. ऐकूया आता विकसता विकसता विकसावे, घडविता घडविता घडवावे.
विकसता विकसता विकसावे, विकसता विकसता विकसावे, विकसता विकसता विकसावे, घडविता घडविता घडवावे, मिळविता मिळविता मिळवावे, विजय प्राप्त असे तळपावे, विकसता विकसता विकसावे. मन विशाल समृद्ध करावे, मन प्रफुल्ल सदाची असावे, मन विवेक बळे उमलावे, मन त्वरे जनपदी रमवावे, विकसता विकसता विकसावे. तपविता तपविता तपवावे, तपपुनीत शरीर करावे, तपगुणी प्रतिभे उजळावे, तपगुणे मन्मना मिळवावे, विकसता विकसता विकसावे. निजविता झिजविता झिजवावे, झिजून जीवनी महायश घ्यावे. जो जगती जणू चंदन, मन बलो विजयी अति पावन. विकसता विकसता विकसावे, वितरता वितरता वितरावे, जनमनी विपुल ज्ञान करावे, जन प्रचोदित से घडवावे, जन सुसंघटनार्थ विणावे. विकसता विकसता विकसावे, भरडिता भरडिता भरडावे, हरिजना भुई सपाट करावे, हटविता हटविता हटवावे, तुडविता तुडविता तुडवावे. विकसता विकसता विकसावे. समकृती समकृती समकार्य, हृदय स्पंदन घडो मन एक, विमल हेतु स्फुरो नवनीत, विमल राष्ट्र घडो अभिजात. विकसता विकसता विकसावे, विकसता विकसता विकसावे, विकसता विकसता विकसावे.
वन्हि तो चेतवावा.
वन्हि तो चेतवावा.